उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त येवल्यात आमदार पंकज भुजबळ यांच्या हस्ते वृक्षारोपण. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पार्टीच्या वतीने राज्यभरात जनविश्वास सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या जनविश्वास सप्ताहाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधान परिषदेचे आमदार पंकज भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत आज येवला शहरातील जनता विद्यालय, अंगणगाव येथील मायबोली संस्था व उपजिल्हा रुग्णालय परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. तसेच आमदार पंकज भुजबळ यांच्या हस्ते येवला उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना तसेच मायबोली शाळेतील मूकबधीर विद्यार्थ्यांना फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिशन सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य हुसेन शेख, तालुकाध्यक्ष साहेबराव मढवई, पार्टीचे येवला उपाध्यक्ष दत्ता निकम, शहराध्यक्ष दीपक लोणारी, अर्जुन कोकाटे, अमजद शेख, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब गुंड, नवनाथ काळे, मच्छिंद्र थोरात, मकरंद सोनवणे, संतोष खैरनार, भाऊसाहेब धनवटे, विजय जेजूरकर, विजय खैरनार, सचिन सोनवणे, शफीक शेख, अमजद शेख, सुमित थोरात, विमल शहा, समाधान पगारे, दीपक पवार यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आमदार पंकज भुजबळ म्हणाले की, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरात जनविश्वास सप्ताह राबवण्यात येत आहे. या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. या माध्यमातून वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत सर्वांनी सहभागी होऊन जास्तीत जास्त वृक्ष लागवड करावी, तसेच नागरिकांच्या विविध अडीअडचणी सोडवण्याचे काम पदाधिकारी कार्यकर्त्यांनी करावे असे आवाहन आहे.